नमस्कार. मालिकेमध्ये अस्मिताची पुन्हा एकदा सुभेदारांच्या घरात शानदार एंट्री झालेली असते. आता तिथे प्रियाने अस्मिताला आलेलं पाहून लगेचच प्रिया स्वतःशी बोलत असते, आता तर माझी ताकद वाढणारच आहे. अस्मिता आली याचा अर्थ अस्मिता आता माझ्या बाजूने असणार आहे. आणि अशातच आता प्रिया मोठ्या शानमध्ये एटीमध्ये चालत अस्मिताकडे आलेली असते. तिला असं वाटलेलं असतं की लगेचच उठून अस्मिता अगं माझी प्रिया कशी आहेस असं काही विचारेल असं तिला वाटलेलं असतं. पण अस्मिता मात्र कल्पनाच्या बाजूलाच सोफ्यावर बसून असते. तिने प्रियाला तितकीशी ओळख किंवा हाय वगैरे केलेलं नसतं. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, काय गं अस्मिता, तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे का? त्यावर मात्र अस्मिता म्हणत असते, अगं हो प्रिया, कशी आहेस तू? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, मी बरी आहे, चल चल, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. खूप दिवस तू इथे नव्हतीस ना, खूप काही बोलायचं राहिलं आहे. आणि अशातच आता अस्मिता म्हणत असते, हे बघ प्रिया, तुला जर काही मुख्य विषय सोडून बोलायचं असेल तर त्या विषयात मला काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, अस्मिता अगं काय झालंय काय तुला? इथून ज्या वेळेला गेलीस त्यावेळेला कशी होतीस विसरलीस का तू? आणि आता आली आहेस तर एकदम बदलल्यासारखी का वागत आहेस तू? त्यावर आता अस्मिता प्रियाला म्हणत असते, हे बघ, तू जर मला काही चुकीचं करायला सांगणार असशील ना तर ते काही मी करणार नाही आहे. त्यावर आता प्रिया म्हणत असते, अस्मिता कधी मी तुला चुकीचं करायला सांगेन का? त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, हो ना, मग जे काही बोलायचं असेल ते सगळ्यांसमोर बोल, इथे स्वतंत्र मला आणून मला काही सांगू नकोस तू. त्यावर आता प्रिया अस्मिताचा हात हातात घेते आणि म्हणत असते, असं काय करतेस तू अस्मिता? अगं विसरलीस काय, आपल्या दोघांचं एकच मिशन होतं. त्यावर लगेचच अस्मिता म्हणत असते, मिशन? त्यावर आता प्रिया म्हणत असते, हो, त्या नालायक सायलीला आपल्या या घरातून कायमस्वरूपी हाकलून द्यायचं, तिला बर्बाद करायचं. तुला तर ती सायली या घरामध्ये सून म्हणून नको आहे ना? त्यावर अस्मिता म्हणत असते, हे बघ लक्षात ठेव, मी तर आता प्रेग्नंट आहे, मी लवकरच आई होणार आहे, तर मला माझ्या बाळावर नको ते संस्कार करून घ्यायचे नाही आहेत. त्या सायलीचे संस्कार मला माझ्या बाळावर करून घ्यायचे आहेत. ती अगदी संस्कारी आहे, परिपूर्ण आहे, ती कधीही कोणाच्या वाट्याला जात नाही, पण तिच्या वाट्याला कोण गेलं तर त्याला ती सोडत नाही. माझ्या बाळाला देखील मला तिच्यासारखंच बनवायचं आहे. मला वाटतंय मला बाळावर तिच्यासारखे संस्कार असावेत. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया चांगलीच तोंडघशी पडलेली असते. लगेचच आता अस्मिता म्हणत असते, हे बघ, मी तुलाही सांगते, यापुढे तू त्या सायलीच्या नादाला लागण्याचा विचार मनातून काढून टाक. आणि अशातच आता थेट प्रिया म्हणत असते, अस्मिता तू जरी हा विचार करत असशील ना तरी मी असा विचार करू शकत नाही, कारण मला माहिती आहे माझं टार्गेट काय आहे, माझं मिशन काय आहे.
त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, बघ तुला जे करायचं आहे ना ते तू कर, तुला काही मी अडवत नाही, पण लक्षात ठेव, जर तू मला पुन्हा यात काही खुरकुटी करायला आलीस ना तर मात्र मी शांत बसणार नाहीये. आणि अशातच आता अस्मिता जाऊन थेट कल्पनाजवळ बसते. त्यावर कल्पना म्हणत असते, काय ग अस्मी, काय म्हणत होती ती प्रिया? त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, आम जाऊ दे ग, तुला तर माहिती आहे ती कशी आहे. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, हे बघ, मला तुला फक्त एवढंच समजवायचं आहे की तू आता आई होणार आहेस, तुझ्या पोटात एक जीव आहे. आता तू जसा विचार करणार ना तसाच विचार बाळा देखील करणार. मग तुला वाटतं ना तुझ्या बाळावर चांगले संस्कार व्हावे? त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, हो मॉम, मला माहिती आहे आणि तू हे मला सांगतेस ना हेच मी प्रियाला सांगितलंय आणि अगदी ठणकावून सांगितलंय. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, आलं माझ्या लक्षात, म्हणजे ती बया तुला नक्कीच सायलीच्या विरोधात तुझे कान भरत असावे. आणि अशातच आता थेट अस्मिता मान डोलावते आणि लगेचच आता कल्पना उठते आणि लगेचच आपण पाहतोय थेट प्रियाकडे गेलेली असते आणि सणसणीत तिच्या एक नाही तर दोन कानाखाली देऊन ठेवते. लगेचच प्रिया म्हणत असते, काय झालंय काय आई तुम्हाला, अचानकपणे येऊन तुम्ही माझं कान का थोबडवलात? तेव्हा लगेचच आता कल्पना म्हणत असते, माझी मुलगी आई होणार आहे आणि तिच्या बाळावर संस्कार चांगले व्हावे असं मला वाटतं, पण तुझ्यासारखी खरकटी बाई असल्यावर मला वाटत नाही असलं काय होऊन देशील. त्यापेक्षा एक काम कर, तू तुझं तोंड घेऊन कायमस्वरूपी या घरातून चालती हो. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अहो आई असं काय करताय, असं नका वागू, माझ्याकडनं चूक झाली, मी पुन्हा अस्मिताईशी अशा विषयावर बोलणार नाही. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, मला माहिती आहे तू बोलतेस ते पूर्ण कधी करत नाहीस, याचा अर्थ तू अस्मिताशी पुन्हा या विषयावर बोलणार, पण लक्षात ठेव, अस्मीच्या आजूबाजूला जर तू मला दिसलीस ना तर तंगडं तोडून हातात देईन. त्यावर मात्र आता प्रिया चांगलीच घाबरते आणि तेवढ्यात आपण पाहतोय प्रिया थेट आपल्या बेडरूममध्ये धावत चालून जाते. इकडे आपण पाहतोय आता सायली अस्मिताजवळ आलेली असते. ती म्हणत असते, अस्मिताई कशा आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता अस्मीने ज्या प्रकारे सायलीबरोबर बोललेलं असतं ते पाहून सायली खूपच खुश झालेली असते. सायली आता अस्मिताईकडे पाहून स्वतःशी बोलत असते, खरंच इथून गेलेल्या अस्मिताई आणि आलेल्या परत अस्मिताई यात जमीन आसमानचा फरक आहे. खरंच अस्मिताई मानलं तुम्हाला. त्यावर लगेचच आता अस्मी म्हणत असते, सायली तू मला मानू नको, मानलं तर तुला पाहिजे. मी एवढा त्रास दिला तुला, मी काय त्या प्रियाने देखील तुला त्रास दिला, पण तरीही तू तुझी जागा टिकवून ठेवण्यात अगदी यश मिळवलं आहेस आणि तू नेहमी अगदी सत्याच्या बाजूने उभी राहून लढा देत राहिलीस आणि आजही तू अगदी लढवंती आहेस. त्यावर मात्र आता सायली म्हणत असते, पुरे पुरे अस्मिताई, किती माझं कौतुक करणार. त्यावर लगेचच आता अस्मी म्हणत असते, जसं तुझं कौतुक मी करते ना, तसंच कौतुक माझ्या बाळाचं कुणी ना कुणी केलं पाहिजे आणि ते संस्कार तुझ्यामार्फत होतील, मला खात्री आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सायलीला भरून आलेलं असतं. सायली म्हणत असते, अस्मिताई खरंच तुम्हाला असं वाटतंय? त्यावर लगेचच आता पूर्णाजी आणि पाठून प्रताप, कल्पना सगळे आलेले असतात. ते म्हणत असतात, हो, आम्हाला देखील असंच वाटतंय की आमच्या नातावर नक्कीच तुझ्यासारख्या तिच्या मामीचे संस्कार व्हावे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सायलीला भरून आलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय अस्मीने आता सायलीला मिठी मारलेली असते. वरूनच आता प्रिया हे सगळं पाहत असते आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, सायलीला एवढं जवळ करताय काय? सायलीला जवळ करून तुम्ही लोक मला लांब करताय, पण विसरू नका, मी देखील प्रिया आहे. प्रिया, मी शांत बसणाऱ्यातील नाही आहे. लवकरच या सायलीला कायमस्वरूपी या घरातून नाही हाकलवलं ना तर नावाची प्रिया नाही मी. आणि लवकरच या संपूर्ण घरावर माझा ताबा असणार आहे. मग या म्हातारीला, या कल्पनाला आणि या प्रताप म्हाताऱ्याला तर बघून घेणार आहे मी. आणि अशातच आपण बाहेर मागून अश्विन आलेला असतो. अश्विन म्हणत असतो, काय ग प्रिया, कसला विचार करतेस तू? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, काय नाही, काय नाही. त्यावर लगेचच आता अश्विन प्रियाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, हे बघ, जर तुला असं वाटत असेल की तू अस्मिताईचे कान भरण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करणार आहेस किंवा सायलीच्या वाटेला जाण्याचा प्रयत्न करशील तर लक्षात ठेव, तो दिवस तुझ्या आयुष्यातील शेवटचा दिवस असेल या घरातील. त्यानंतर तुला पुन्हा या घरात मी कधीच येऊ देणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया म्हणत असते, माझा नवरा देखील माझा राहिलेला नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अश्विनने देखील प्रियाला चांगलीच समज दिली आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.